गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि आजच्या आमदार केसरी मैदानातील भव्य आणि दिव्य असा मैदानातील बिंदोरचा फेरा सुटला. कोण होतो आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरे. उजूला बाबा बोलतोय, बाबा सोबत राणे, इकडं लाडू आहे, लाडू सोबत सैराट पळतोय. अति टडीची लढत आहे. कोण होतो आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी आणि निर्वाद वर्चस्व. आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. मैदानाच्या आतमध्ये निर्वाद वर्चस्व. जितेश भीमचंद्र कालन हेटुटणे आणि संस्कृती अनिश पाटील घेसरकरांचा डोंबिवली एक्सप्रेस सैराट पाहिला. सैराट सोबत पाहिला एक गावदेवी प्रसन्न लाडू ग्रुप बडोलकरांचा लाडू पाहिला. विंदोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.